नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News, Mahaparv news. आपण आहोत मारकडवाडी गावात आणि या गावात आत्ताच शरद पवार साहेबांची सभा संपन्न झाली आणि या गावातील स्टेजवरून आत्ताच एक देशमुख नावाच्या युवकाने उपोषणास बसला बसणार असल्याचे सांगितलं आहे. काय त्यांचा उपोषणामागचा उद्देश आहे समजून घेऊया. सर, नाव सांगा आपलं.
माझं नाव प्रशांत सुधाकर देशमुख, सोलापूरहून आलो आहे. <clears throat> मारकडवाडीने जो काय आदर्श आपल्या महाराष्ट्रात घडवला आहे त्याच्यासाठी मी आणि प्रत्येकाला माहिती आहे आता विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत आणि हे जनतेच्या मनातलं सरकार नाही आहे. तुम्ही छोट्या छोट्या मुलांना जरी विचारलं तरी सांगतात की जनतेच्या मनातलं सरकार नाही आहे. त्याच्यामुळं ई व्ही एम हटाव देश बचाव यासाठी मी आजपासून मारकडवाडी येथे आमरण उपोषण करणार आहे. जोपर्यंत बॅलेट पेपरवरती ह्या गावाची निवडणूक होत नाही, संपूर्ण महाराष्ट्रात होत नाही, तोपर्यंत मी इथं आमरण उपोषण मी करणार आहे. मला पोलीस प्रशासनाने परवानगी द्यावी, मी जाहीर आवाहन करतो. पोलीस
रीतसर परवानगी मागितली आहे का? कारण या ठिकाणी
नाही मागायचे.
मागायचे मी आवाहन करायला पोलीस प्रशासनाला आता मला जाहीररित्या परवानगी द्यावी.
कधीपासून बसणार आणि उपोषण स्वरूप कसं असणार आहे?
आजपासून असणार आहे आणि माझं आमरण उपोषण असणार आहे.
कारण या गावामध्ये अ, ग्रामस्थांनी ज्यावेळेस लोकशाही मार्गानं बॅलेट पेपर निवडून घ्यायचो त्यावेळेस एकशे चव्वेचाळीस कलम लागू केलं होतं.
हो हो
त्या पद्धतीनं तुमच्या व्यक्तिगत स्वातंत्र्यावरती प्रशासन कुठलं कलम लावू शकतं का, तुमच्या दबाव आणू शकतं का?
नाही नाही मी पोलिसांना आवाहन करतो आहे की मला परवानगी द्यावी आणि माझी इच्छा आहे की ई व्ही एम हट बॅलेट पेपरवरती निवडणुका होण्यासाठी मी आजपासून माझं आमरण उपोषण करण्यास शकता नाही
आणि जर उपोषणाला परवानगी देत नसतील तर कुठल्या कलमान्वये देणार नाही किंवा काय अडचण आहे?
हां, जर उपोषणाला जर परवानगी देत नसतील तर कोणत्या कलमान्वये देत नाहीत, त्यांना काय अडचण आहे? आम्ही लोकशाही आहे, लोकशाही आहे, लोकशाहीचं स्वातंत्र्य आहे, अधिकार आहे. मला आमरण उपोषण करण्याचा अधिकार आहे, लोकशाहीने दिलेला आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्र यांच्या संविधानाप्रमाणे मला अधिकार आहे. त्यामुळे मी इथं आमरण उपोषण करण्यास तयार आहे. आणि जानकर साहेबांनी जो काय लढा उठवला आहे, मी महाराष्ट्रातील सगळ्या जनतेनं आवाहन करतो की सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेने जोपर्यंत तुम्ही रस्त्यावर उतरत नाहीत तोपर्यंत ई व्ही एम बॅलेट पेपरवरती निवडणुका होणार नाहीत.
उपोषणाला कोण कोण असणार आहे आपल्याबरोबर? एकटेच बसणार आहे सध्या?
नाही, मी एकटाच बसणार सध्या तरी.
कोणाबरोबर चर्चा झालेली आहे? कोणती संघटना आपल्याला सोबत असणार आहे?
माझा हा वैयक्तिकरित्या निर्णय आहे, कोणत्या संघटनेसोबत माझी चर्चा झाली नाही, माझा कोण कोणाशी काही संबंध नाही. दे ई व्ही एम हटाव देश बचाव हां मतदार मतदाराच्या सोबत राहील आणि गावातील मारकडवाडीतले सर सर सर्व ग्रामस्थ मंडळी सोबत असणार आहे माझ्या.
मतदार सोबत राहते.
आप- आपलं
ग्रामस्थ आहे पाठीमागे.
हां,
ग्रामस्थ.
आपलं गाव गाव कुठलं आहे आपलं?
माझं
आपण मारकडवाडीच का निवडलं?
का तर मारकडवाडी हा केंद्रबिंदू झालेला आहे. जानकर साहेबांनी जो काय महाराष्ट्रासमोर आदर्श घडवला आहे त्याच्यासाठी हा आता इथून वनवा ठिणगी पडलेली आहे बॅलेट पेपरवर मतदान होण्यासाठी. आता ह्याचा पूर्ण महाराष्ट्रात वनवा पेटेल माझ्या आमरण उपोषणात. आणि मी महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेनं आवाहन करतो की सगळ्यांनी रस्त्यावर जानकर राहायचं आहे.
तर हे होते, त्यांनी उपोषण करण्याची घोषणा केलेली आहे. लवकरच ते याबाबतचा प्रोग्राम ठरवतील. सागर खरात, MAHARSHI Digital News आणि महापर्व न्यूज.